नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, बरे आहात ना? तर मित्रांनो, तुम्ही आज आपण बघणार आहोत 75% पीक विमा अपडेट्स, उर्वरित पीक विमा वाटप सुरू, तुमचा जिल्हा आहे का पहा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया 75% पीक विमा अपडेट्स. शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी असून उर्वरित 75% पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आले आहे. पीक विमा कंपनीच्या अंतिम अहवालानुसार राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाले आहे. जिल्ह्यातील ज्या महसूल मंडळातील अंतिम पैसेवारी 50%पेक्षा कमी आली आहे त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा वाटप सुरू झाले आहे. राज्यातील 34 जिल्ह्यात पीक विमा मंजूर झालेला असून ज्या शेतकऱ्यांना अद्याप अजिबात पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनासुद्धा आता पीक विमा कापणीच्या अंतिम अहवालानुसार पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. राज्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आत्तापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नसून या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा वाटप कोणत्या जिल्ह्यात होणार, तसेच तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती रुपयाचा पीक विमा मिळणार याबाबत सविस्तर माहिती आपण खाली व्हिडिओच्या माध्यमात दिलेली आहे मित्रांनो. यूट्यूब जिल्हे पात्रताचे रुपयांच्या पीक विमा मिळणार याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. तर मित्रांनो, मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या यूट्यूब व्हिडिओची लिंक दिली मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.